नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला माहिती असेल की एकदा पावसाळा सुरू झाला की आपल्या कोकणामध्ये किंवा इतर गावांमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या भाज्या, रानभाज्या मिळत असतात. त्यापैकी बघा म्हणजे टाकल्याची भाजी, कवळ्याची भाजी, तुम्हाला परवा मी व्हिडिओ दाखवला होता की याचा अळब्यांचा, परत भालगीची भाजी आपला सिद्धेश बोलला आहे, तर तो पण आपल्या बरोबर आला आहे. आणि आज आपल्याला जायचं आहे अजून एका रानभाजीच्या शोधामध्ये. आणि ती भाजी म्हणजे दगडी अळू म्हणून. तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल कसं असतं ते आणि कुठे लागतं ना, तर ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जर व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे, चला. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे आमच्या देवळाच्या जो पाठचा डोंगर आहे त्या ठिकाणी, आणि त्या डोंगरावरती आम्ही आता चढत आहोत. कारण जे दगडी अळू भेटतं ना तर ते वरच्या साईडला भेटतं, आणि ते भेटतं म्हणजे मोठे मोठे दगड असतात ना आपल्या डोंगरामध्ये, तर त्यांना ते चिकटलेलं असतं, म्हणजे त्यावरती उगवलेलं असतं अळू, आणि ते आपल्याला शोधायचं आहे आज. तर आपल्याला आज आपल्यासोबत सिद्धेश आहे, तो आपल्याला दाखवणार आहे कुठे कुठे अळू भेटतं ना दगडी अळू, तर तो आपल्याला दाखवणार, कारण तो त्यांनी परवा काढला होता भरपूर, तर त्याला माहिती आहे नेमकं कुठे कुठे भेटतात ती. तर त्यासाठी तो आज आपल्या खास बरोबर आहे. मित्रांनो, तुम्हाला दिसतंय की आता आम्ही म्हणजे डोंगराच्या वरती चढायला लागलो, आणि ते पण म्हणजे वाट धड नाही आहे, कारण ही जी दगडी अळूची पानं मिळतात ना तर ती अशा ठिकाणी मिळतात ज्या ठिकाणी म्हणजे बरंच रानसुद्धा आहे आणि दगडी मोठे मोठे आहेत, अशा ठिकाणी मिळतं. आणि ह्या दगडी अळूचा उपयोग म्हणजे आपण अळवडीसाठी करतो, aluwadi. तर आपल्या कोकणामध्ये ना बऱ्याच पानांच्या अळवड्या केल्या जातात. तर त्यापैकी बोरलीचं पान आणि परत जो तुम्हाला मार्केटमध्ये मिळतं ना अशी मोठी पानं मिळतात 10 रुपया जुडी, तर त्यांचीसुद्धा aluwadi होते. परत ही दगडी अळूंची पानं, अजूनसुद्धा 2-3 प्रकारची पाने आहेत, पण ती मला एक्झॅक्टली आता नाव माहीत नाही. तर आता बघूया कुठे कुठे भेटतात ते आपल्याला. सिद्धेश दाखवेल आपल्याला. मंडळी, सिद्धेशला भेटलेत, दिसलेच पानं अळूची, तुम्हाला देखील दाखवतो आता. कुठे आहेत रे?
हां ते बघा. तर मंडळी बघा त्या साईडला अशी झाडावर बघा दिसत आहेत तुम्हाला. जा पुढे जा. तर अशा मोठ्या मोठ्या दगडावरती ना अशी पानं लागतात आपल्या दगडी अळू. तर तुम्हाला ते शोधायला असं <laughs> रानातच जावं लागतं. अशी म्हणजे स्वतःची तुम्हाला भेटणार नाही अशी चांगल्या रस्त्यांवरती अशी. मग असं म्हणजे अडचणीच्या रस्त्यात मिळतात ते. बारीक पण काढ,
ते कामाचं
नाही काढत आहे, ठीक आहे चल सोड.
त्या साईडला बघ, ते बघ खालच्या साईडला बघ आहे.
मंडळी आता दोन पानं भेटले आपल्याला, सुरुवात झाली आपली. आणि आता पुढची पानं शोधायला आपण अजून वर चाललोय डोंगरावरती. तर ही पानं आपण म्हणजे खास सोनूसाठी <laughs> म्हणजे आपण शोधत आहोत, कारण त्याला आळूवड्या खायच्या होत्या दगडी अळूच्या. तर तो बोला की जाऊया. आणि आपल्या कोकणामध्ये तुम्हाला बरंच काही मिळून जातं पावसामध्ये, खास करून रानभाज्या आणि मच्छी तर म्हणजे भरपूरच मिळते, कारण आपल्या कोकणामध्ये दरवर्षी पाऊस भरपूर पडला की मोठा पूर येतो आणि त्या पुरामध्ये जे मासे येतात ना ते अडकून बसतात आपल्या शेतामध्ये, आणि आपण त्याचा बरंच भरपूर म्हणजे मासे पकडतो शेतामध्ये ते. तर मंडळी तुम्हाला मी एक्झॅक्टली दाखवतो पाणी नेमके कुठे आणि कशी लागतात ती. तर मंडळी हे बघा, ही जी दगड आहे ना त्या दगडावरती बघा तुम्हाला ही पानं दिसत आहेत. तर ह्याला म्हणतात दगडी अळू आणि हे हार्ड असतं बरंच. जे आपली घरची पानं असतात ना अळूवडीची, तर ती म्हणजे एकदम सॉफ्ट असतात आणि ही मस्त आहे की एकदम हार्ड असतात. आणि त्यामुळे त्या ह्याच्या ज्या अळूवड्या होतात ना ते एकदम कुरकुरीत होतात खायला, एकदम क्रंची होतात. त्यामुळे खायला एकदम बेस्ट लागतात. त्यामुळे तुम्हाला देखील अशा जर कुठं पाण्यात दिसले असतील ना तर तुम्ही देखील नक्की नेऊन बघा आपल्या घरामध्ये आणि एकदा टेस्ट करून बघा. तर म्हणजे इथे बघा, इथे अजून कोवळे पानं आहेत. इथे बघा इथे बारीक बारीक लागले आहेत, तर ही कोवळी पानं आहेत. आणि काय काय पानं आहेत ना ही खुद्द म्हणजे असं चक्क झाडावरच लागतात. तर या झाडावरती वरती ना अशी पानं लागलीत या दगडी अळूची. तर असे देखील आपल्याला पानं मिळू शकतात झाडावरती. मंडळी थोडं चालल्यावरती अजून आम्हाला दोन पानं दिसतात मोठ्या मोठ्या साईजची. कुठे आहेत रे? हा इथे पण आहेत रे. हा हे बघा इथे.
हात लागते त्याची. कुठे? काय आता कसं आहे?
थांब थांब.
व्हिडिओ पाहिजे तुझी येतोस का ते उपटायला?
नाही.
तिथे टाकून नका. तिकडे तिकडे
आपल्याला तीन भेटली, अजून कुठे आहेत?
तिकडे पुढे आहे.
तर म्हणजे अजून पुढे सुद्धा आहेत.
आणि मंडळी याचं एक खास म्हणजे काय माहिती आहे, याला जे खाली कांदे असतात ना, म्हणजे त्याची मुळं असतात ना, ही जर तुम्ही म्हणजे तुमच्या घराकडे लावलीच तर त्यासुद्धापासून तुमच्या घराजवळ पण तुम्ही हे उगवू शकता. हे अळूची पानं आहेत ती दगडी अळूची. तर ही पण एक खास गोष्ट आहे. मंडळी एकदम मस्त पानं भेटले आपल्याला, भेटलेच म्हणजे आता काढायचे आपल्याला, पण नेमकी आहेत ती वरती फणसाच्या झाडावरती. मग झूम करून दाखवतो, बघा ना लागले बघा कुठे ती वरती एकदम फणसाच्या झाडावर लागलेत, कुठे रुततात रे. आणि ही दोन आहेत ती जरा पण ती पण मोठी आहेत, ही पण दगडावरच आहेत.
काढणार कशी त्यांना?
इकडं
आता याची जबाबदारी सोनूवर आहे हे पानं काढायची.
इकडून वाट आहे ते नाही वाटतंय.
<laughs> काय पण करून काढायची सोनू तुला.
हे आमचे बाटे आहे बघ, असे बाटे आमच्या.
तर मंडळी ती वरची पानं काढण्यासाठी आपला सिद्धेश आता वरती गेला दगडावरती आणि आपला तो आता पाणी काढणार आहे. वरती मस्त की तीन मोठी पानं आहेत आणि या दगडीवरती छोटी छोटी अशी ते 4-5 पानं आहेत. तर त्यामुळे आता इथे आपल्याला चांगली भेटली, अजून आपल्याला पुढे जायचं, कारण आता आपण 3 वाटे घालणार आहोत तिघांचे, सोनूचा, माझा आणि सिद्धेशचा. तर तिघांना वाटा चांगला यायला पाहिजे. <laughs> हे सावकाचा चढ रे, नाही तर मरशील पडशील.
ही गाडी बघ. अरे का तर पण का तिथं पण आहे.
हे सावकाश चढ रे,
हे तिथं पण आहे.
सावकाश सावकाश. मंडळी थोडं अजून बरंच लांब आल्यानंतर आम्हाला रान बघा केवढं झालं ते आमच्या डोक्याच्या वरती, म्हणजे काय काय झाडं जात आहेत. तर या एवढ्या रानात देखील म्हणजे तुम्हाला दगडावळी शोधण्यासाठी यावं लागेल, कारण अशाच रानामध्ये आपल्या दगडावळी भेटतं जास्त करून. हे बघा सिद्धेशला बरीच भेटतात आज. आमची ती एक पिशवी फुल झाली आणि आता आम्ही आता हातात घेतोय सगळी पानं आहेत ती उरलेली, कारण ती तेवढी पिशवी आपल्याला आम्हाला बस होणार नाही, कारण मुद्दाम आम्ही बारकी पिशवी आणलेली, कारण जेव्हा बारकी पिशवी आणतो ना आपण तेव्हा ती फुल भरतेच भरते, आणि जर तुम्ही मोठी पिशवी आणाल ना तर तुमची भरणार नाही ती पिशवी. तर त्यामुळे आम्ही स्ट्रॅटजी वापरतो. मंडळी तुम्हाला दिसत असेल की आपले दोस्त आहेत ते, आपले मित्र आहेत ते पाणी काढायला चढलेत मोठ्या दगडावरती. दगड एवढा छोटा नाही, तुम्हाला दाखवतो. हा बघा खाली पूर्ण खोल आहे आणि हा वरती मोठा दगड आहे, त्या पूर्ण खाली एकदम अजून खोल आहे त्या जागा. तर अशा दगडांवरती नाही दगडी लागतं, तर ते काढायला जाणं तेवढंच रिस्क आहे, कारण आता पावसाळ्यावेळी ना कसं या दगडावर पूर्ण अशी शेवाळ पसरते आणि त्यामुळे पाय घसरण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही जेव्हा जाल ना तेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊन नक्कीच जावा, कारण छोट्याशा म्हणजे या आळूच्या पानांसाठी आपण आपलं म्हणजे हातपाय तोडून घेऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही जाताना स्वतःचा म्हणजे विचार नक्कीच करावा.
मित्रांनो, आता आम्ही पूर्ण डोंगराच्या टोकाला आलो आहे आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो जिथनं आमचं आता सध्या पाणी चालू आहे. आणि त्या साईडला एक आंब्याचं झाड आहे, तर तिथे त्या आंब्या झाडावर ना बरीच मोठी मोठी पानं आहेत, तर ते आम्हाला काय पण करून काढायचे आहेत, कारण अशी मला वाटतं 7-8 पानं एकाच ठिकाणी आहेत. मंडळी, बऱ्याच वेळानंतर आम्हाला भेटली पानं मस्त, पण मोठी केवढी भेटली ती जबरदस्त. ह्याच्या अळवड्या एक नंबर होतात मोठ्या पाण्याच्या. जेवढं पाणी मोठं असेल ना तेवढी म्हणजे अळवडे तुमची आहे ना एकदम क्रंची होते. तर
त्यांची नाही तो माणसं काढ.
म्हणजे आम्हाला बरीच पानं भेटली. मग आताच पण आहे, ही पिशवी भरलेली आहे ऑलरेडी. आणि ही बघा पूर्ण अशी खाली पाडून ठेवली आम्ही दगडावरून. मित्रांनो, आपल्या भरपूर पानं भेटले आहेत, असं म्हणजे कधी भेटली नव्हती पानं. ही बघा लॉटरीत लागली नुसती पानांची. सोनच्या हातात एक भारा आहे, सिद्धेशाचा आपला एक भारा आहे आणि खाली 3 भारे ठेवले आहेत आपण पानांचे, म्हणजे 3 गट्टे ठेवले आहेत पानांचे, असे मजबूत एकदम जबरदस्त. अशी सारखी पानं कधी भेटलीच नाही. आणि वरती आम्ही पूर्ण डोंगरात आलो, त्यामुळे या ठिकाणी पानं भरपूर आहेत. आणि मेन म्हणजे या साईडला दगड मोठे आहेत ना, त्यामुळे इकडे पानं जास्त भेटतात. आणि सिद्धेशची जमीन आहे, सिद्धेशची, <laughs> त्यामुळे म्हणतोय जास्त पानं भेटतात इकडे, माझी जमीन आहे म्हणून.
अनुभव.
मंडळी, आता आम्ही पूर्ण डोंगरात उतरून खाली आलोय आणि जबरदस्त पानं भेटली आज. आणि आता ह्या पानांचा आम्ही तिघांमध्ये वाटा घालून त्यानंतर घरी जायला निघणार. आणि आता संध्याकाळी जवळजवळ 6:30 वाजत आलेत, त्यामुळे आता आम्ही लगेच निघालो. तर मंडळी, जर तुम्हाला अशी पानं गोळा करायची असेल ना तर तुम्ही देखील नक्कीच जावा, पण त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या दगडी असणं आवश्यक आहे, कारण ही पानं ना मेन करून म्हणजे दगडीच्या ठिकाणी जास्त लागतात. त्यामुळे ज्या ठिकाणी दगडे असतील ना त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पहिलं ह्या पानांचा शोध घ्या, कुठे पण पानं भेटत नाही. तर म्हणजे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय बाय.